सातारा शहराजवळ असणाऱ्या देगाव फाटा येथे पोलीस असल्याची बतावणी करून अज्ञात दोन व्यक्तींनी सोन्याची चेन लांबवली. सातारा शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. महाबळेश्वरमध्ये आढळलेल्या रानगव्याच्या जखमी पिल्लाला वनविभागाने दिले जीवनदान. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी केला औषधोपचार. पाटण तालुक्यात दुचाकी अपघातातील दाम्पत्याचा उपचारादरम्यान मृत्यू. गंभीर जखमी असलेल्या दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू. कोल्हापूर येथून सातारा शहरातील श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय येथे एकशे चाळीस पुरातन शस्त्रे दाखल. केंद्रीय रिझर्व्ह पोलीस दलाच्या वतीने सातारा तालुक्यातील पाटखळ येथे शहीद जवान चंद्रकांत शिंदे यांना वाहिली श्रद्धांजली. सातारा आणि जावली तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांनी केले घरातूनच मतदान. कुंभारवाड्यातल्या चौऱ्याण्णव वर्षीय महिलेने केले मतदान. धोम बलकवडीतून फलटण खंडाळ्याला पाणी दिल्याच्या निषेधार्थ धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचे कोरेगावात लाक्षणिक उपोषण. तब्बल तीन दिवसानंतर कोरेगावात पोचले पाणी. दोन शासकीय टँकरने कोरेगावात पाणीपुरवठा सुरू. खंडाळा तालुक्यातील वाठार बुद्रुक येथे पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात एकोणपन्नास हजार नऊशे बावन्न रुपयाचा गुटखा पोलिसांनी घेतला ताब्यात व संशयित आरोपीस केली अटक. फलटण तालुक्यातील सांगवी मायनर येथे घरफोडी करीत अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने व रोकड असा तीन लाख एक बासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल केला लंपास. सातारा जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेने नागरिक हैराण. साताऱ्याचा पारा चाळीस पॉईंट पाच अंशावर. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी लाखो नागरिकांच्या उपस्थितीत कराडमध्ये पार पडली जाहीर सभा. माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस व महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना माजी आमदार स्वर्गीय चिमणराव कदम गट सहकार्य करणार. स्वर्गीय चिमणराव कदम यांचे चिरंजीव सह्याद्री चिमणराव कदम यांनी दिली माहिती. एप्रिलच्या उन्हाळी दिवसात वीज पुरवठा खंडित होत असल्याने कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील नागरिक हैराण.
सातारा जिल्ह्यातील ब्याऐंशी हजार दोनशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर तेरा कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचे दुधाचे अनुदान जमा. राज्य सरकारने शेतकऱ्यांना लिटरमागे पाच रुपये अनुदान दिले होते. आत्तापर्यंत पंच्याऐंशी टक्के शेतकऱ्यांना अनुदान मिळाले असून उर्वरित शेतकऱ्यांचे खाते क्रमांक व अन्य तांत्रिक अडचणी दूर करून अनुदान जमा होणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचे सातारचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यातील पोहरे नाक्यावर संकल्पनामा जाहीर केला. कोरेगाव शहरात पाणी टंचाई निर्माण झाल्याने कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे व नगरसेवक राहुल बर्गे यांच्या पुढाकारानंतर प्रभाग क्रमांक सात व आठमध्ये स्वखर्चाने टँकरने पाणीपुरवठा सुरू. परिसरातील नागरिकांनी बर्गे यांचे मानले आभार. सातारा तालुक्यातील शेंद्रे ते बोरगाव दरम्यान डोंगरावर पशुपक्ष्यांसाठी वन विभागाच्या वतीने कृत्रिम पाणवठ्याची निर्मिती करण्यात आली असून खिंडवाडी, शेंद्रे, वळसे, भरतगाववाडी, पाटेश्वर नगर ते बोरगाव या परिसरात हा उपक्रम राबवण्यात आला आहे. फलटण येथील महानुभाव पंथीयांची घोड्याची वार्षिक यात्रा एकोणतीस एप्रिल रोजी नगर प्रदक्षिणेने उत्साहात पार पडली. माण तालुक्यातील शिंगणापूर यात्रा कालावधीत दर्शनासाठी आलेल्या दोन भाविकांचा मृत्यू. शिखर शिंगणापूर यात्रेत कावड सोहळ्याच्या दिवशी एक भाविक पुष्कर तलावात पोहण्यासाठी गेला होता. त्यावेळी तलावातील डबक्यात पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा बुडून मृत्यू झाला. तर एकादशीच्या दिवशी दर्शन रांगेत असताना उष्माघातामुळे चक्कर येऊन एका भाविकाचा मृत्यू झाला. माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा उद्धव ठाकरे गटाचे नेते शेखर गोरे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना शब्द दिला. सातारा लोकसभेसाठी वाई तालुक्यातून पंच्याऐंशी वर्षावरील व दिव्यांग अशा एक्कावन्न जणांनी थेट घरातूनच केले मतदान. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व स्वर्गीय सुभाषराव शिंदे यांचे जसे मैत्रीसंबंध होते तसे धैर्यशील मोहिते पाटील व चेतन शिंदे यांचे कायमस्वरूपी राहतील. माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी फलटण येथे चेतन शिंदे यांच्या भेटीदरम्यान दिली माहिती.